काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी काँग्रेस आरक्षण संपविणार अशा केलेल्या वक्तव्याचा निषेध करत शनिवारी 5 ऑक्टोबर रोजी महायुती व RPI आणि आरक्षित समाजाचा भव्य मोर्चा काढण्यात आला. हजारोंच्या संख्येने जनता या मोर्चात सहभागी झाली होती. तर काँग्रेस आणि राहुल गांधी यांच्या विरोधात निषेधाच्या घोषणा देत हा मोर्चा जाणवली पुलावरून रवाना झाला. त्यानंतर बुद्धविहार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली आरक्षण बचाव रॅली रवाना झाली. आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, या राहुल गांधीचे करायचे काय, खाली डोके वर पाय, भारतीय संविधानाचा जय जयकार करत ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पोहोचली. त्या ठिकाणी शिवरायांना पुष्पहार घालून अभिवादन करून रॅलीचे जाहीर सभेत रूपांतर झाले. जय हिंद जय भीम चा नारा देत आमदार नितेश राणे यांनी आंबेडकरी जनतेची मने जिंकली. भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा उपाध्यक्ष संदेश सावंत, जिल्हा सरचिटणीस संदीप साटम, RPI जिल्हाध्यक्ष रमाकांत जाधव, भाजपा SC मोर्चा जिल्हाध्यक्ष नामदेव जाधव, भाजपा प्रवक्ते अंकुश जाधव, RPI जिल्हाध्यक्ष अजित कदम, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, सदाशिव ओगले, भाजपा जिल्हा चिटणीस चंद्रकांत जाधव, चर्मकार समाज राज्य अध्यक्ष पंढरी चव्हाण, उपाध्यक्ष राजेंद्र चव्हाण, भटके विमुक्त आघाडीचे जिल्हाध्यक्ष नवलराज काळे, माजी नगरसेवक गौतम कुडकर, माजी पंचायत समिती सदस्य अजित कांबळे, विधानसभा मतदारसंघ प्रमुख मनोज रावराणे, माजी सभापती शारदा कांबळे, कलाकार मानधन समिती अध्यक्ष संतोष कानडे, पडेल मंडल अध्यक्ष बांड्या नारकर, कणकवली ग्रामीण मंडल अध्यक्ष दिलीप टळेकर, शहर मंडल अध्यक्ष मिलिंद मेसरी, वैभववाडी तालुका अध्यक्ष सुधीर नकाशे, मानसी जाधव, राजेश चव्हाण, अजित तांबे, गौतम कुडकर, सुशील कदम, शशांक ठाकूर, राजेंद्र चव्हाण, देवगड पंचायत समिती माजी सभापती सुनीलभाई पारकर, सावी लोके आदी उपस्थित होते. प्रास्ताविक अजित कांबळे तर सूत्रसंचालन अशोक कांबळे यांनी केले.
भारतातल्या प्रत्येक नागरिकांनी घ्यावी या उद्दिष्टाने आजची आरक्षण बचाव रॅली आम्ही काढलेली आहे. बांधवांना, आपल्याला असं वाटेल की आम्ही हे एक राजकीय रॅली काढलेली आहे. 2024 असं निवडणुकीचं वर्ष आहे. आपण ह्या वर्षामध्ये किमान तीनदा तरी भारतीय नागरिक म्हणून आपण मतदान करणार आहात. एकदा आपण लोकसभेला मतदान केलेलं आहे, आता काही महिन्यामध्ये आपण विधानसभेसाठी मतदान करणार आहात आणि मग त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समितीसाठी आणि नगरपंचायतच्या निवडणुका होणार आहेत, तेव्हा आपण मतदान करणार आहात. म्हणून मतदान करत असताना आपण जो मतदानाचा हक्क पुढच्या 5 वर्षासाठी बजावता, म्हणून मतदान करत असताना आपल्या सगळ्या जणांना जाणीव असली पाहिजे, आपल्या सगळ्या जणांकडे माहिती असली पाहिजे की आपण कुठला विचार घेऊन, कोणाचं ऐकून, कोणासाठी आपण मतदान करतात किंवा करावं, या सगळी परिस्थिती आपल्या समोर मांडण्यासाठी आम्ही आज सगळेजण इथे उपस्थित आहोत. आपण सगळ्या जणांनी लोकसभेसाठी मतदान केलं. मी कधी कधी प्रभाकरजी विचार करतो की जे वक्तव्य राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये बसून केलं ते वक्तव्य आमच्या आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं असतं तर देशामध्ये किती पेटवापेटवीचं काम झालं असतं. तुमच्या प्रत्येकाच्या वस्तीमध्ये येऊन, वाड्यांमध्ये येऊन घरं रोखण्याचं काम मोदी साहेबांच्या विरुद्ध एवढं वातावरण पेटवलं असतं की जसं काय आपलं आरक्षण आपल्या हातातून गेलं काय. लोकसभेच्या अगोदर असंख्य लोक आपल्या वाड्या वस्त्यांवर आले असते, मुंबईतून आले, काही महाराष्ट्रातून आले, असे वक्ते आपल्या कणकवलीत आले होते, ज्यांनी आपल्याला पटवून सांगितलं की भारतीय जनता पक्ष आणि त्यांचं सरकार परत आपल्या देशामध्ये सत्तेमध्ये आलं, 400 पार अगर आपण सीट त्यांना दिल्या तर आपलं हक्काचं संविधान ते लोक बदलणार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान ते लोक बदलणार, हे आपल्या समोर त्यांनी सांगितलं. आणि आपण साधे भोळी जनता असल्यामुळे आपण त्यांच्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवला आणि आपण मतदान केलं. आणि आज आपल्या देशामध्ये जे सरकार आलं आहे ते सरकार आपण खुल्या डोळ्यांनी पाहतो. आदरणीय मोदी साहेब आपल्याकडे 400 पार का मागत होते, ते घोषणा आपण का दिली मोदी साहेबांनी, ते कधीतरी आपण भारतीय नागरिक म्हणून विचार करायला पाहिजे. आपल्या देशामध्ये केंद्रामध्ये अगर स्थिर सरकारच नसेल, ज्या सरकारने अगर 400 पार जर बहुमत असलं असतं तर बंधूंनो, भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, तुम्हाला हक्काचे सगळे निर्णय कुठल्याही दबावाखाली न येता आपल्या देशासाठी ते घेऊ शकले असते. यासाठी ते लोक तुमचं समर्थन मागत होते, यासाठी ते 400 पार मागत होते. गेली 10 वर्ष 2014 ते 19 पर्यंत किंवा 14 ते 24 पर्यंत निवडणुकी होईपर्यंत आपण देशाचे नागरिक म्हणून या देशामध्ये आपण स्थिर सरकार दिलं, त्याचे कित्येक फायदे तुमच्या नजरेसमोर आता आपल्यासमोर आहेत. अशा कित्येक योजना आहेत ज्याच्यामुळे भारतीय नागरिक म्हणून तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये कधीतरी तुम्ही बसून त्याचा हिशोब लावा की भारत सरकारच्या एवढ्या योजना माझ्यासाठी चालू आहे, त्या योजनेच्या माध्यमातून माझ्या घरामध्ये एवढी एवढी योजना माध्यमातून मला फायदा होत आहे, त्याचा कधीतरी टोटल मारा, हिशोब मारा, तेव्हा तुम्हाला कळेल की देशामध्ये स्थिर सरकार का आपल्याला पाहिजे होतं. आणि ते वक्तव्य अगर चुकून मोदी साहेबांनी केलं असतं तर आज देशामध्ये तर वेगळीच परिस्थिती असते. मी नेहमी त्यावेळी बोलत आहे ते एक तरी असं वक्तव्य स्वतः मोदी साहेबांनी केलेलं तुम्ही कोणतरी मला त्याचा पुरावा दाखवा किंवा आमच्या पत्रकार मित्रांनी त्याचा पुरावा आम्हाला द्यावा, किंवा जे जे नेते मंडळी तुमच्या वाडी वस्तीमध्ये येतात त्यांना कधीतरी तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे की बाबा तुम्ही सांगताय ना की भारतीय जनता पक्ष आणि एनडीएचे सरकार अगर देशामध्ये आलं तर आमचं संविधान बदलणार, चला आम्हाला पुरावा द्या. तुम्हाला कुठलीही योजना घेण्यासाठी कसे जातीचा दाखला द्यायला लागतो, पुरावा द्यायला लागतो की नाही? तसंच मोदी साहेब संविधान बदलणार, भारतीय जनता पक्षाचं प्रणित सरकार आलं तर संविधान बदलणार, असं एक तरी पुरावा आपण लोकांनी मागितला पाहिजे. कोणीच आपण मागितला नाही. जे आपल्या समोर बोलले गेलं त्याच्यावर आपण विश्वास ठेवला आणि 2024च्या लोकसभेमध्ये आपण मतदान केलं. बांधवांनो, त्याच्यामुळे काय झालं, आज राहुल गांधीमध्ये जी हवा निर्माण झाली आहे त्याला जो अहंकार जो चढलाय, त्याला जो आत्मविश्वास जो त्याच्या, जे पण खोटं बोललो त्याला विश्वास मित्र पक्षांमध्ये आल्यामुळे आज अमेरिकेमध्ये जाऊन राहुल गांधींनी तर प्रत्येकाने मुद्दा मुद्दा मोबाईलवर जावं, राहुल गांधीचं ते भाषण आणि इंटरव्ह्यू बघावं आणि तिथून तुम्हाला समजेल, जेव्हा गांधी खानदानचा वारसदार, जेव्हा देशाचा विरोधी पक्ष नेता जो प्रति पंतप्रधान असतो, जो इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीचं जो नेतृत्व करतोय, तो राहुल गांधी जेव्हा स्वतःच्या तोंडाने जेव्हा शुद्धीमध्ये असताना जर वक्तव्य करेल की मी सत्तेमध्ये आल्यानंतर तुमचं आरक्षण मी संपवून टाकेन, तर ह्याच्यापेक्षा मोठी धोक्याची घंटा आपल्याला असूच शकत नाही. अजून आपल्याला धडधडीत पुरावा, ह्याच्यापेक्षा मोठा पुरावा असूच शकत नाही. आमचा एकमेव पक्ष आहे, आमचा एकमेव एनडीए मध्ये आम्ही आमचा गठबंधन आहे, जे विश्वासाने तुम्हाला हा शब्द देऊ शकतो. आज कुठलाही आमचा महाविकास आघाडी असो, इंडिया अलायन्सच्या नेते मंडळींना तुम्ही असा शब्द त्यांच्या व्यासपीठावर द्यायला तुमचा तुम्ही प्रवृत्त केला पाहिजे, तरच तुम्ही जागृत नागरिक आणि जागृत समाज म्हणून तुम्ही ओळखला जाल. म्हणून बांधवांनो, भगिनींनो आणि तरुण मित्रांनो, आम्ही जाता जाता तुम्हाला एवढाच विश्वास देतो की आम्ही आमदार म्हणून, आमचा भारतीय जनता पक्ष म्हणून, आमचा एनडीए म्हणून, आमचं महायुतीचं सरकार म्हणून तुमचा जे आरक्षण तुम्हाला मिळालेलं आहे, जे आरक्षण तुमच्या हक्काचे आहे, आम्ही राष्ट्रीय कार्यकर्ते असेपर्यंत कोणीही तुमचं आरक्षण घालू शकणार नाही. आम्ही ढाल भरून त्यांच्या पुढे तुमच्यासाठी उभे राहू, याचा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. तुम्ही फक्त भारतीय नागरिक म्हणून तुम्ही जागृत राहिलाच पाहिजे. हे एक जे जे काय हे चांगले तुमच्याकडे येतात, तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करतात, तुम्ही त्यांना सांगा, अरे बाबा जिम बेंचेस बिंचेस हे बाजूला राहून दे, परंतु तुझ्या नेत्याला जाऊन विचार, त्याला मला शब्द द्यायला सांग की तो माझं आरक्षण घालवणार नाही. तो शब्द ज्या दिवशी त्याच्या नेत्याचा घेऊन येईल तरच तो मतदान मागण्यासाठी माझ्या वाडीमध्ये उभा राहा, असं तुम्ही ठणकावून त्याला सांगितलं पाहिजे. अशा शपथ घेऊन तुम्ही या आरक्षण बचाव रॅलीकडून जावं अशी अपेक्षा तुमच्याकडून या निमित्ताने व्यक्त करतो. परत एकदा जे जे नेते मंडळी, जे जे समाजाचे प्रतिनिधी आमच्याकडे आम्हाला समर्थन केलं, आमच्या बरोबर राहिले, त्या सगळ्या जणांचं मी मनापासून आभार मानतो. तुम्ही प्रत्येकाने या आरक्षण बचाव रॅलीला इथे येऊन ते समर्थन दिलं, तुम्हाला प्रत्येकाचं मी मनापासून आभार मानतो. इथे सांगतो, जय हिंद, जय भीम आणि जय महाराष्ट्र.
SamarthNews चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.